युवा क्रांती संघटना मूलतर्फे रक्तदान शिबिर संपन्न. नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रेरणेतून युवा क्रांती संघटना मूलतर्फे कर्मवीर कॉलेज येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदात्याला प्रमाणपत्र, टिफिन बॉक्स, फळ आणि बिस्किट देण्यात आले. या कार्यक्रमाला युवा क्रांतीचे संस्थापक निखिल वाडई, अध्यक्ष प्रणित पाल, निहाल गेडाम, सूरज गेडाम, सुधीर वाडगुरे, सौरभ वाडदे, राज चिमुलवार, जितू टिंगुसले, अक्षय दुमेवार, कृष्णा बोरेवार, हेमंत सोनालकर, किशोर चौकुंडे, सचिन चौकुंडे यांनी अथक परिश्रम घेतले.